फायनल संपल्यानंतर 1 तास राडा; मोहसीन नक्वी ट्रॉफी घेऊन पळाला, भारताने दाखवून दिलं. भारतीय संघाने अंतिम सामन्यात पाकिस्तानवर 5 विकेट्सने दणदणीत विजय मिळवत आशिया चषकावर नाव कोरलंय. तिलक वर्मा भारताच्या विजयाचा हिरो ठरला. रिंकू सिंहने अखेरच्या चेंडूवर विजयी चौकार लगावत भारताचा विजय पक्का केला. विजयासह सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने एशिया चषक स्पर्धेत एकही सामना न गमावता ही स्पर्धा जिंकली. भारत आणि पाकिस्तान संघामधल्या आशिया चषकाच्या फायनल एवढाच या स्पर्धेचा तासाभरापेक्षा जास्त वेळ लांबलेला पारितोषिक वितरण सोहळा तेवढाच नाट्यमय रमला. कारण आशियाई क्रिकेट काउन्सिल म्हणजेच ACCचे अध्यक्ष मोहसीन नक्वी यांच्या हस्ते आशिया चषक आणि वैयक्तिक पदकं स्वीकारण्यास भारतीय संघाने स्पष्ट नकार दिला. ACCनं आपल्याला ही माहिती दिल्याचं सांगून समालोचक सायमन डुल यांनी पारितोषिक वितरण सोहळा थोडक्यात गुंडाळला. Bureau report, SBN Marathi.